मागील आठवड्यामध्ये बावीस एप्रिल रोजी जम्मू काश्मीरमधील पहलगाम या ठिकाणी अत्यंत घृणास्पद घटना घडली होती. त्या ठिकाणी पर्यटनासाठी गेलेल्या पर्यटकांना पाकिस्तानी दहशतवाद्यांनी धर्म विचारून गोळ्या घातल्या होत्या. यामध्ये सुमारे अठ्ठावीस युवकांचा, तरुणांचा बळी गेला होता आणि त्यामुळं संपूर्ण भारत देशामध्ये संतापाची लाट उसळली होती. पाकिस्तानला एकदाचा धडा शिकवावा अशी मागणी नागरिकांमधून जोर धरत होती आणि त्यामुळं या भारतामध्ये संपूर्ण युद्धज्वर पसरला होता. या जनभावनेचा आदर करताना आज मोदी सरकारने कालच्या रात्री दीड वाजता पाकिस्तानवर एअर स्ट्राईक केला आणि तेथील जे सात दहशतवादी अड्डे होते ते उद्ध्वस्त केलेले आहेत. त्यामध्ये अझर मसूद हा जो मोस्ट वॉन्टेड अतिरेकी आहे त्याचं संपूर्ण कुटुंबाचा खात्मा करण्यात आलेला आहे. आणि जर आपण पाहिलं तर या गोष्टीमुळे संपूर्ण देशभरात एक आनंदाची म्हणा किंवा एक समाधानाची लाट निर्माण झालेली आहे आणि त्याचाच आनंद साजरा करण्यासाठी आज नारायणगाव येथील स्टँडवरती विविध हिंदुत्ववादी संघटना, त्यामध्ये बजरंग दल असेल, विश्व हिंदू परिषद असेल, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ असेल, या यांचे कार्यकर्ते या ठिकाणी आता एस टी स्टँडवर जमा झालेले आहेत आणि त्यांचं हे समाधान, त्यांचा आनंद द्विगुणित करण्यासाठी आज पहि पहिला पाऊस देखील आज पडलेला आहे आणि आता या ठिकाणी पाकिस्तानचा निषेध आणि मोदी सरकारचं अभिनंदन करण्यासाठी हे सर्व हिंदुत्ववादी संघटना जमा झालेल्या आहेत.
पाकिस्तान हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय, धर्मवीर संभाजी महाराज की जय, भारत माता की जय, जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय श्रीराम. भारत माता की जय. मुर्दाबाद मुर्दाबाद पाकिस्तान मुर्दाबाद, मुर्दाबाद मुर्दाबाद पाकिस्तान मुर्दाबाद.
खरं तर नारायणगावचे सर्व ह्या देशाचे प्रेम करणारे आज सर्व पक्षीय सर्व नागरिक खऱ्या अर्थाने आम्ही आज बाहेर आलोत आणि ज्यासाठी बाहेर आलो की गेले तेवीस वर्ष जो दहशतवाद आम्ही पोचलाय, ज्या दहशतवादाचा आमचा देश गेले तेवीस वर्ष सामना करतोय, ह्या तेवीस वर्षात जवळजवळ साडेतीनशे जण आमचे शहीद झाले आणि आठशेच्या वर आमची लोकं खरं तर जखमी झाली. ह्या तेवीस वर्षाच्या जो पाकिस्तान आमच्यावर सतत हल्ला करतोय, मग तो दहशतवादी हल्ला असेल, सव्वीस अकरा सारखा हल्ला असेल, जे का हल्ल्याला आम्ही आजपर्यंत तोंड देत आलोय. पुलवामासारखा जो मध्यंतरी घडलेला दोन हजार एकवीसचा हल्ला असेल, अजमल कसाबचा हल्ला असेल, याला तोंड देत असताना आज खऱ्या अर्थाने जे रात्रीचे ऑपरेशन सिंदूर हे ऑपरेशन घडलं, खरं तर या ऑपरेशनची जी सुरुवात होती ही सुरुवात ज्या अर्थाने आली की जे नाव ज्यांनी ठेवलं, हे ऑपरेशन सिंदूर जे नाव ज्यांनी सुचवलं त्याच्या मागचा असणारा जो इतिहास, तो इतिहास खरं तर असा आहे की पहलगामला जो आमचा हल्ला झाला आणि या हल्ल्यामध्ये जेवढे गेले, पहलगामला जो हल्ला झाला त्या हल्ल्यामध्ये अठ्ठावीस जण मारले गेले आणि त्याच्यामध्ये एक चित्र आपण जे पाहत होतो की जे नरवाल कुटुंबीय विनय नरवाल आणि त्यांची पत्नी हेमांगी नरवाल, ज्या विनय नरवालांचा ज्या पद्धतीने मृत्यू झाला आणि त्यांच्या पत्नीला विचारलं की ज्यावेळेला ती म्हटली मला मारा, तर त्यांनी सांगितलं की तुझ्या मोदीला जाऊन सांग की आम्ही कोणाला मारलंय. आणि जे चित्र सारखं येत होतं ती जी हेमांगी नरवाल होती तिच्या चेहऱ्यावरचं जे काय होतं की तिच्या चेहऱ्यावर एकही भाव नव्हता आणि मला वाटतं तो जो भाव नव्हता त्याच्यातून तिला काहीतरी सांगायचं होतं की अशा कितीतरी विधवा हे आमच्या शहीद झाल्यात. आणि मला वाटतं हे मोदींच्या डोक्यातून सुचलेलं नाव होतं की ऑपरेशन सिंदूर आमच्या ह्या भगिनींना किंवा ज्या भगिनी विधवा झाल्या आणि या विधवा भगिनींना खऱ्या अर्थाने आम्हाला हा न्याय द्यायचा होता, म्हणून हे ऑपरेशन सिंदूर. आणि मला वाटतं हे जे ऑपरेशन सिंदूर जे झालं हे रात्री एक वाजून पाच मिनिटांनी झालं आणि हे ऑपरेशन कंप्लीट एक वाजून तीस मिनिटांनी पंचवीस मिनिटांमध्ये पाक अशा ठिकाणी आम्ही ज्या ठिकाणी जे काय तळ उद्ध्वस्त केले नऊ तळ, त्याच्यातला एक तळ जो होता तो जैश ए मोहम्मदचा पंधरा एकरचा जो तळ होता की भाऊ ज्याच्यावरती ह्या पंधरा एकरच्या तळामध्ये ज्या म मसूद अजमल मौलाना की ह्या तळामध्ये ज्यांनी जे काही शे केले, भारतावर जे जे हल्ले झाले त्या हल्ल्यामध्ये ज्या अजमल कसाबला प्रशिक्षण दिलं गेलं होतं तो तळ होता तो जो पंधरा एकरचा, त्याच्यामध्ये हजार, मी माझ्या माहितीप्रमाणे ती संख्या माहीत नाही, त्याचं नाव होतं मकबर सुभान अल्लाह. हा जैश जैश ए मोहम्मदचा जो मौलाना अझर त्याचा हा तळ होता. दुसरा जो तळ होता तो ब्याऐंशी एकरमध्ये तो होता लष्कर ए तैयबाचा आणि त्याचा जो त्याचा जो सराणा होता जो सव्वीस अकराचा, जिथं ज्या अजमल कसाबला जिथं शिक्षण दिलं त्या तो ब्याऐंशी एकरमध्ये त्या ठिकाणी कितीतरी हजारो जणांना या ठिकाणी लष्कराचं प्रशिक्षण दिलं जात होतं भारताच्या विरुद्ध लढायला, टेररिझम करायला. आणि मला असं वाटतं असे नऊ तळ या ठिकाणी उद्ध्वस्त झाले. खऱ्या अर्थाने ही सुरुवात आहे.
काल रात्री काल रात्री म्हणण्यापेक्षा आज पहाटे जो भारतीय लष्कराने पाकव्याप्त काश्मीरवर नाही तर कराचीपासून शंभर किलोमीटरवर जाऊन जो हल्ला केला त्याबद्दल खरं तर भारत सरकार, पंतप्रधान मोदी साहेब आणि भारतीय जवानांचं सगळ्यांच्या वतीने खरं तर अभिनंदन केलं पाहिजे.
भारत माता की.
आणि ही खरोखर आशिष भाऊंनी सांगितलं, मला वाटतं आशिष भाऊंनी खूप विस्तृत अशी माहिती दिली का कुठं हल्ला झालाय, काय झालाय. आणि पहलगामच्या घटनेनंतर सगळ्या समाजामधून सगळा सूर होता की आता हल्ला केला पाहिजे, कारण हा नवीन भारत आहे आणि नवीन भारत आहे तर नवीन पद्धतीनेच ते कारवाई करणार. आणि हा संदेश जो संपूर्ण जगाला दिला की कोणी जर आमच्याकडे वाजऱ्या वाकड्या नजरेने पाहिलं तर त्याला त्याच पद्धतीने उत्तर देण्यासाठी भारत सक्षम आहे. आणि त्याबद्दल खरं तर संपूर्ण भारत सरकार असेल आणि आपल्या संपूर्ण जवानांचं मनापासूनचं अभिनंदन आपल्या सगळ्या ग्रामस्थांच्या माध्यमातून करतो. खर परंतु आता मात्र भाऊ, आता मात्र ही सुरुवात जर झालेलीच असेल तर पाकव्याप्त काश्मीर हा भारताचा अविभाज्य अंग आहे. आपण जे नुसतं म्हणतोय ते मात्र करून दाखवायची वेळ आहे. आणि निश्चित स्वरूपात याही गोष्टीसाठी फारसा लांबचा वेळ लागणार नाही, हा निश्चित स्वरूपात विश्वास कालच्या घटनेनंतर आपल्या सगळ्यांमध्ये आलाय. मी मनापासूनच पुन्हा एकदा सगळ्या आपल्या जवानांचं, त्याचबरोबर भारत सरकारचं अभिनंदन करतो. आणि त्याचबरोबर असे अनेक हल्ले जरी झाले तरी भारतीय जी संपूर्ण संस्कृती आहे ती कोणी तोडू शकणार नाही, हा विश्वास मात्र निश्चित स्वरूपात आपल्या सगळ्यांमधून जो द्यायचं काम होतं ते दिलंय. मी मनापासून जे पुन्हा एकदा अभिनंदन करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.